तर टीकेची झोड उठल्यानंतर संजय गायकवाड यांना अखेर उपरती झाल्याचं दिसतंय, कारण वादग्रस्त वक्तव्य केल्यानंतर संजय गायकवाड आणि आपला आता वक्तव्याबद्दल सारवासारव करतायत. त्यांनी माफी मागितलेली आहे. तर छत्रपती संभाजीराजेंना 16 भाषा अवगत होत्या, सर्व भाषांचं आकलन करायला हवं असं म्हणायचं होतं आपल्याला, असं त्यांनी म्हटलेलं आहे आणि असं म्हणत स्पष्टीकरण दिलंय.
तुम्हाला जगामध्ये टिकायचं असेल तर सगळ्या भाषा अवगत आल्या पाहिजे. मग छत्रपती संभाजी महाराजांनी 16 भाषा शिकले, मग ते मूर्ख होते? छत्रपती शिवाजी महाराज बहुभाषिक होते. तारा राणी, येसुबाई, जिजाऊ मासाहेब या सगळ्यांनी अनेक भाषा शिकल्या, हिंदी भाषासह. मग ते लोक काय मूर्ख होते का? आणि त्याच्यामुळे या भाषेवरून वाद करून मतांचं गणित राजकारण करणं हे चुकीचं आहे. मग मी तर डायरेक्ट बोललो, अनेक ठिकाणी बोललो. छत्रपती संभाजी महाराजांना 16 भाषा अवगत होत्या आणि राज्य करताना सगळ्या भाषांचा अभ्यास असला पाहिजे, हे त्या त्या 300-400 वर्षापूर्वी ह्या महामानवांनी विचार करून तसं आकलन स्वतःच करून घेतलेलं होतं. मग आज आम्ही आमच्या राज्यात जातो राहताना आम्हाला जर परराज्यात जायचं असेल तर आम्ही आमची मातृभाषा तिकडे बोलणार आहे का? आमच्या भाषेचा आमच्या राज्यात कोणी तिरस्कार करेल तर आपण 100% त्याला सोडणार नाही, पण इतरांच्या भाषेचा तिरस्कार करणं हे आम्हाला शोभत नाही. आम्हाला सगळ्या भाषा आल्या पाहिजे, हे माझं स्पष्ट मत आहे.